चालू ते आणि दुसरं ते एक तुमचं ते
अजून एकदा.
पाटबंधाऱ्याची फाईल आली ती घेऊन मी चेक.
तर आता तुम्हाला रिक्षानं जावं लागेल वहिनी, इथून बस नाही आहे का मोठा?
बघू, जर जायचं झालं तर मग त्या काकांना फोन लावा लागेल मग.
नाही, दुसरा बघूया ना, चला ना. ते कुठं राहीन आता त्यांनी?
ते करतोय फोन आला, बघूत ना.
आता नाही म्हणजे ना आता काय. नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी कुठं जात आहे का की आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे. तुम्हाला माहिती असेल की माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितल्या नसेल तर तुम्ही जाऊन ते ब्लॉग बघा, का की एक ठाण्यामध्ये कार्यक्रम होतं जिथे गाडी वगैरे असं नाही का बिझनेस टाकण्यासाठी देणार होते महिलांसाठी, आणि तिथे गेले होते मी. तिथे खूप मोठे मोठे लोकांचे लोक आले होते. तर मग मी वापस आले, रिटर्न आले. तर आज परत मी जाणार आहे का की त्या दादाशी माझं कॉन्टॅक्ट झालेला आहे. तर दादा बोलले की ताई तुम्ही बिंदास या, असं काहीच नाही, मोठे लोक आणि छोटे लोक असं काहीच नाही की तुम्ही बिंदास या आणि आम्हाला भेट द्या, आमची वगैरे गाडी येऊन बघा, जर तुम्हाला पटली तर तुम्ही घ्या. तर मी जाणार आहे बघायला, मी आणि वहिनी. तर एक ताई येणार होत्या, ते गावीच राहिल्या, आता अजून आल्या नाहीत काही नाही. तर त्यांच्या नावाचं आम्ही जाऊन बघणार आहे, त्यांना नंतर माहिती देणार आम्ही. तर ते बिझनेस टाकण्यासाठी खूप छान गाडी आहे, त्याला कार्ड असं म्हणतात. तर मी जाणार आहे बघायला, किती लाखाला आहे काय माहीत नाही. तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सगळी माहिती सांगते मी, पूर्ण तुम्ही ब्लॉग बघा. तर चला आता वहिनी येणार आहे, आता मला आता उतरा लागेल. डॉक्युमेंट्स वगैरे सगळे मी रेडी केलेले आहेत आणि तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागते लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच सांगते, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, हे फोटो, पासपोर्ट फोटो. वहिनी आल्यात तिथं दिसत आहेत का, रिक्षामध्ये उतरता येतं, <laughs> रिक्षातून उतरता येतं. आणि इकडे मी डॉक्युमेंट्स झेरॉक्स करून घ्यायले, तर त्यांना पण झेरॉक्स करायचंय म्हणून थांबले मी इथं. यायला त्या अक्षय पण आलाय, त्यांचा मोठा मुलगा, गुलाबी ड्रेस घातलाय. हो का, यायला ते. तर हे बघा वहिनी आल्या आता. कसा झाला प्रवास?
मस्त झाला, एकदम मस्त, आणि स्वस्त पण भेटली रिक्षा आम्हाला.
हे अक्षय कसं आहे, केवढी हाईट झाली आत्याला बघा.
आतापेक्षा मस्त झाला.
तर चला आता आम्ही जाता तिकडे, झेरॉक्स होत आहे इकडं, हा फोटो वगैरे घ्या काढून.
फोटो घ्यायचे काढून.
हो चला, कॉफी काढायला, कॉफी पासपोर्टची. किती टाइम लागेल दादा?
झालाय ते बनवून.
ऐंशी मध्ये किती कॉपी बोलले दादा?
आठ.
आठ कॉपी भेटणार.
आठ कॉपी का?
हम्म.
चार त्यांच्या आणि चार माझ्या नाही मिळ- भेटायच्या ऐंशी मध्ये.
नाही हो, तसं नाही भेटत.
काम करायला लागतं ना, त्यावेळेस काम करायला व्हिडिओमध्ये.
<laughs> दादाला किती झूम करता आता बापा.
<laughs>
तर आता रिक्षामध्ये बसले, आता जात आहे. कागदपत्र तयार झाले तर तर बघू आता काय होतं.
चालू ते आणि दुसरं ते एक तुमचं ते आणि दुसरं पाटबंधाऱ्याची फाईल आली, ती घेऊन मी चेक करून मग तुम्हाला सांगतो.
अजून एकदा
ते चेक करतो.
काय काय भरायचं याच्यात सगळं पूर्ण नाव वगैरे आपलं.
अधिकारी बोलले करतो, म्हणजे ते नेल्यानंतर ते बघतील कोणत्या पद्धतीनं कुठल्या कलम टाकलेले आहेत.
त्याच्याकडे बरं देवलेली
नाही सीमा
आणि आता नाही अहो, बरेच दिवसापासून आता मला ते दोन हजारपासून ते.
बराबर लिहा बाळा. पत्ता सांगा ना.
ऑफिस नंबर सहा, Yashodeep building, Veer Savarkar road, Tembhi Naka, Thane west.
जर तुम्हाला यायचं असेल इथं तर नक्कीच या आणि एकदा भेट देऊन बघा.
लावायची.
तर आता आम्ही वापिस जात आहे घरी. वहिनी
चला आता आम्ही पण बस स्टॉपला जातोय. तर अं, हे थकलाय.
थकला या अक्षय. आणि आम्ही फॉर्म वगैरे सबमिट केलं सगळ्या दोघींना पण. तर आम्हाला आठ दिवसांना कॉल येणार आहे आणि आमचं लोन पास होणार की नाही तर तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा देवाला. तर वहिनी कसं वाटलं?
एकदम मस्त वाटलं. काम सक्सेस झाल्यामुळं तर खूपच भारी वाटलं की यश आला हाताला म्हणून त्याच्यात आनंद वाटला.
हा. तर तुम्हाला ना अजून पुढे सांगते दहा दिवसानं नेम. तर आता आम्ही इथं थंड पित आहे काहीतरी पाणी. ताण लागली खूप आणि अक्षयला पण भूक लागली होती. <laughs> दचकला दचकला काय रे? नाही वहिनी इकडं बसले आता.
बिल कार्ड घेऊन बसले.
काय कितीला आहे मावशी? कितीला आहे मावशी?
मला इंग्लिशला जायचं आहे अजून मग सांगते.
अरे
कॅमेरा लय भारी आहे तुमचा पण, क्लॅरिटी भारी आहे.
हो का, मी भारी नाहीये?
तुम्ही मोबाईल पेक्षा भारी आहे.
वहिनी कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त.
छान वाटलं. आता तुम्ही काय जेव्हा खानावर काय टाकणार बरं त्या गाडीमध्ये?
जेवणाळी मटण, भाकरी, कांदा, लिंबू.
काय? हा का, मला बोलणार ना मला खायला म्हणून लागायला बघा.
हा बनवू लागायला.
घरातले पाहुणे येते त्या दिवशी पण.
वाया जाईल ना म्हणजे.
खुश आहात ना?
एकदम मस्त काम सक्सेस झाल्यामुळं भारी वाटलं आणि यशस्वी झालो होता आम्ही आल्या तर तर इतक्या लांबलं म्हणून खूप भारी वाटलं.
हम्म. हा का?
देवाने वेस दिलं.
दे ना का अजून एक ते.
मला आधीच म्हणले मला आधीच म्हणले नुसते व्हिडिओ टाकू टाकूच बेजार झाली गाडा आहे काय, पण आले हो मिस्टर इंडिया गाडा भेटला मला.
<laughs>
आता पुढच्या महिन्यापर्यंत मिस्टर इंडिया.
मिस्टर इंडिया. आता आम्ही इथं वहिनीला सोडायला आले मी इथं बस स्टँड पाशी, बस बस स्टँड.
काय आलं त्यामध्ये मध्ये?
तर बघा गाड्या चालल्यात वहिनी आता.
चला तर आता आम्ही जातो. ताई तुम्ही पण जपून जा.
हो, मला लय सात समुद्र जायचंय वहिनी.
लांब नाही जायचं पण कसं आहे गाड्या जास्त आहेत ना.
बस स्टँड आहे, बस बस स्टँड. बघू आता इथं लागती काय गाडी कशी काय बघते. हे बघा इथं इकडं तिकडं सगळं इकडं जायसारखे बसा लागल्या आता. आता इकडं कळंबोलीची बस लागती की नाही की?
दादा कामोठ्याला जाते बस?
नाही काम.
कामोठाला नाही जात का?
इथून जात नाही.
नाही जात, मग रिक्षानं जावं लागेल तुम्हाला. तर आता तुम्हाला रिक्षानं जावं लागेल वहिनी, इथून बस नाही आहे कामोठा.
आठशे चौकशी कर बघू, जर जायचं झालं तर मग त्या काकांना फोन लावा लागेल मग
नाही दुसरा बघूया ना, चला ना. ते कुठं राहीन आता त्यांनी
ते करतोय फोन आल्या बघत ना.
आता नाही म्हणजे ना आता काय
जास्त पैसे मागतोय रिक्षावाले.
मग जास्त पैसे तर इथून आहेच.
नाही तेच मग बरा पडतो साडेतीनशे.
ते कुठे आहे काय माहित आता, इकडे तिकडे फिरत असणार ना. आलंय काय बोलले रे?
त्यांना फोन लाव बरं त्या काकांना.
वाशी डेपोला जायचं, वाशी डेपो त्रेपन्न नंबरची बस पकडा.
वाशी?
हा,
हा का?
काय काय
वाशी डेपोला जायचंय, तिथून परत त्रेपन्न नंबरची बस.
हा
ठाणा
हा,
ठाणा नाही का?
मग जायचं तसं ते कामोठा
इथून पाचशे बारा पकडा, तिकडे त्रेपन्न पकडा, नंतर घरी जा.
चला रिक्षानं चला.
बरं त्या रिक्षावाल्याला फोन लाव बरं.
आता ह्यांना बस बस नाही जायचं आता ह्यांना. चला ना दुसऱ्या रिक्षावाले बघूया ना, चला ना, भेटून जातात.
बघू चला बरं.
चला चला रिक्षात बसून देते मी ह्यांना आता.
लाव फोन लाव तरी मी बघ कुठं येतं काय.
कुठं जात आहे?
सिडकोला, सिडकोला.
सिडको बस स्टँडला.
सिडकोला. कुठं सोडणार त्यांना? बस स्टँडला सोडणार का? अच्छा पनवेल जाणार ना सांभाळून?
हा हा
जा मग, चला जा.
चला मग.
हा चांगलं, हा चल जा, चल बाय.
काय करते फोन तुम्हाला मी.
हो जा, सांभाळून सोडा हा दादा.
जा जा फोन तुम्ही आता कुठून जाता?
हा हा हो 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 हो
कुठून जाता का? चला स्टँडला उतरले फोन करते.
हा फोन करा, तिथं पोहोचले ना फोन करा. हा जा मग.
तर फायनली मी आले घरी आणि चहा पाणी पण पिला, पोरांना बनवून दिला, त्यांना भूक लागली होती खूप. तर आता डाळ भात पण बनवत आहे लवकर लवकर, का की उशीर झाला स्वयंपाकाला मला. लवकरच करत असते मी स्वयंपाक. तर तुम्ही बघितलं असन की मी गेले होते आणि आमचं तिथे गेल्याच्या बाद आमचं जे मी फॉर्म वगैरे भरला, कागदपत्र जमा केले, तर आम्हाला फायनली गाडी भेटणार आहे दीड महिन्याच्या बाद. तर ते त्यांनी डॉक्युमेंट्स काय काय घेतले, काय काय नियम आहेत त्याचे आणि किती पैसे भरायचे ते हे ते सगळं मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी सांगणार, का की हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, म्हणून मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगणार. तुम्ही ते ब्लॉग बघा, हा बघितल्याच्या बाद ते ब्लॉग बघा, का की जर तुम्हाला जर ही गाडी पाहिजे असन, ह्याला कार्ट म्हणतात, जर हे कार्ट जर तुम्हाला पाहिजे असन तर तुम्ही मला कमेंट करा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, तर मी तुम्हाला नक्कीच त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी त्यांनी रिप्लाय देणार त्यांचा नंबर. तुम्ही तिथे जाऊन भेटा आणि गाडी पण घ्या आणि बिझनेस टाका. तुमच्या त्यांनी तुमच्यासाठी ते खूप चांगलं आहे. जर आपण रोडवर धंदा टाकत असन, ह्याचा वडापाव वगैरेचा, म्युन्सिपाल्टीची गाडी येते, ते पसारा घेऊन जाते, तिथे भरा दोन तीन हजार रुपये सोडून आणा, परत तसंच परत तसंच घेऊन जाते तसंच. तर ह्याला किती पैसे जातात तुम्ही विचार करा. जर तुम्ही गाला एक जर भाड्यानं घेत असाल तर महिन्याला दहा हजार भाडं, पंधरा हजार भाडं असं द्यावं लागतं, डिपॉझिट दोन लाख एक लाख असं द्यावं लागतं आणि लाईट बिल भरा हे ते, तर काय परवडणार नाही तुम्ही सांगा मला. जर हे जर आपण कार्ड जर घेतलं तर हे आपलं स्वतःचं होते, आपण स्वतः मालक होता, आपल्याला काही टेन्शन नसते की गाडी उचलून घेऊन जा, लाईट बिलाची नसतं, काहीच टेन्शन नसतं. तर ह्यासाठी हे खूप छान आहे बघा. जर तुम्हाला घ्यायचं असेल, तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देणार, त्या, त्या लोकांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देणार, कुठे आहे ते पण सांगणार, पण पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार, का की हा ब्लॉग खूप मोठा होणार म्हणून. तर चला बाय, पटापट स्वयंपाक करून पोरांना जेवण देते. तुम्ही हे ब्लॉग बघून कमेंट करा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाका, तुम्हाला रिप्लाय नक्कीच भेटेल. तर चला बाय.